सर नमस्कार. ह्या वर्षी तुम्हाला आपण सेंद्रिय आंबा खायला देणार आहोत हा. आणि सेंद्रियाची चव काय ह्या वर्षी खाल्यानंतर सांगायचं. पण ह्या ह्या आंब्याला ना, ह्या साईजला अजून एक महिना पूर्ण नाही झाला, एक महिना, 3 महिन्यात फळ तयार होतं. या फळाची शायनिंग तरी बघा. सेंद्रिय काय आहे ते तुम्हाला दाखवतोय मी. आणि हे सेंद्रिय आंबा खायला मिळेल देवगडमधून. नमस्कार, ABHISHEK AGRO SERVICESमध्ये सर्व शेतकऱ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आणि मी आज एक नवीन बागेमध्ये आलो आहे, किंजवड्या गावामध्ये ना?
हो.
सर, एक किंजवड्या गावामधले एक बाग आहे आणि बागेमधले हे शेतकरी आहेत, त्यांच्या आधी स्वतःची ओळख सांगूया, मग नंतर तुम्हाला मी सगळे रिझल्ट दाखवणार. सर, तुमची ओळख सांगा जरा, पुढे या सर.
माझं नाव प्रभाकर किंजवडेकर, राहणार किंजवडे.
आणि ही बाग तुमची स्वतःची आहे ना?
ही बाग आमचीच आहे, आमची स्वतःची बाग आहे.
किती किती झाड आहेत या बागेमध्ये?
ह्या बागेमध्ये 90 झाडं आहेत.
हा, 90 झाड आहेत. आणि 90 झाडांवर रिझल्ट आलाय ना या वर्षी चांगला?
90 झाडं चांगल्यापैकी रिझल्ट आहे.
मग ह्या सगळ्या बागेला काय वापरलात, कुठला ब्रँड वापरलात?
ह्या वेळेला आपलं इंडिया ग्रोचं ग्रो मॅजिक आणि भुवस्त्र, त्याचप्रमाणे आपलं ऑलिव्ह.
ओके ओके. मॅडम, तुम्ही ह्यांना ज्यावेळी प्रोडक्ट दिलात त्याच्यामध्ये काय काय दिला होता यांना प्रोडक्ट? तुमची जरा ओळख सांगा आधी पहिले.
नमस्कार, माझं नाव सुजाता कामत, कोटकामते गावातून आहे. मी या सरांना पहिल्या जूनपासून झाड मुळापासूनच आपण याची ट्रीटमेंट दिलेली आहे. जूनमध्ये भुवस्त्र आणि ग्रो मॅजिक 200 ग्रॅम प्रमाणे मुळातून दिलं. त्यानंतर एक महिन्याच्या नंतर ऑलिव्ह 5 लिटर पाणी बनवून मुळात सोडलं आणि परत एक नाही म्हणजे 2 वेळा ऑलिव्ह दिलाय.
महिन्यात महिने एका एका महिन्याच्या फरकाने
एक एक महिन्याने फरकावर दोनदा ऑलिव्ह दिलं मुळातून.
हा,
आणि त्याच्यानंतर आता ही फळं होईपर्यंत 4 फवारण्या झाल्या ग्रो मॅजिक आणि ऑलिव्हच्या
वरून 4 फवारण्या झाल्या. म्हणजे इथं शेतकरी मित्र तुम्हाला असं सांगतोय की इथे ह्या लोकांनी भुवस्त्र ग्रो मॅजिक मुळातून दिलं जून पासून, त्याच्यानंतर 2 वेळा ओलिपची फवारणी, ओलिप जमिनीमध्ये दिलंय, 2 वेळा दिलं ना.
मुळात. हो, 2 वेळा दिला.
आणि मोहर आल्यानंतर 4 फवारण्या झाल्यात. आणि तुम्हाला मी आता सुंदर असं दाखवतोय फळ, या पुढे जरा दाखवा पूर्णतः गोल होऊन. हे बघा, ही जी फळं आहेत ना, शेतकरी एकदम खुश आहेत, बोलतात जबरदस्त रिझल्ट आहे. तिकडे बघा, हे सगळं दाखवा वरती. हा, जबरदस्त, पूर्ण झाड फिरून दाखवायचं. सर त्या बाजूला येऊ द्या जरा, थोडंसं बघू आपण. आणि पूर्णतः ही सेंद्रिय बाग आहे. महत्वाचा मुद्दा तेच, लोकांना आम्ही या वर्षी सेंद्रिय आंबा खायला देणार आहोत. हे सगळे आंबे तुम्हाला सेंद्रिय यावर्षी खायला मिळतील. अशा बऱ्याचशा बागा देवगड तालुक्यामध्ये आपण तयार केलेल्या आहेत. या बागेमधले रिझल्ट एक नाही, असं बरेचशी झाडं तुम्हाला आम्ही अजून दाखवणार आहोत. जबरदस्त रिझल्ट आहे. नंतर विचारूया मालकांना किती काय त्यांना रिझल्ट आणि किती खुश आहेत. हा, हे जवळून दाखवा पूर्ण पूर्ण. हे बघा, हा सेंद्रियचा रिझल्ट. हा, इकडे इकडे पुढे. येस, सेंद्रिय आंबा, विषमुक्त आंबा.
विदाऊट केमिकल, विदाऊट रासायनिक, कुठलं पण करटाल न टाकता यावर्षी बाग तयार केलेली आहे. अजून थोडं आपण पुढे चाललोय, दुसरी पण झाडं तुम्हाला दाखवणार आहोत. त्या झाडांमध्ये पण काय काय रिझल्ट आला ते बघूया आता आपण. आणि छोटी झाडं आहेत, जास्त मोठी पण नाही आहेत. आणि छोट्या झाडांमध्ये तर जवळ इथूनच घ्या, इथूनच घ्या. हे बघा इकडे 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 इकडे, हे बघा, हे सगळ्या झाडांना चांगले आंबे सेट झालेले आहेत, कैरी तयार झालेली आहे. जसे हे आंबे तयार होत जातील तसे तुम्हाला आम्ही रिझल्ट दाखवत जाणार आहोत. येस येस येस, जबरदस्त छान रिझल्ट आलेत. अच्छा, प्रत्येक झाडाला एवढी सेटिंग आहे, जबरदस्त. अजून आपण एक पुढचं एक चांगलं झाड दाखवतो, म्हणजे तुम्हाला एक झाड दाखवून फायदा नाही म्हणून तुम्हाला आम्ही जास्तीत जास्त झाडं दाखवण्याचा प्रयत्न करतोय. <clears throat> सेंद्रियमध्ये हे सगळं होऊ शकतं, सेंद्रियमधून हे सगळं होऊ शकतं, हे आम्ही प्रूव्ह करून दाखवलेलं आहे. लोक म्हणतात केमिकल टाकल्याशिवाय आंबा येत नाही, करटाल टाकल्याशिवाय आंबा येत नाही. सर हे बघ, छोटं झाड, झाड बघा केवढं छोटं आहे. महत्वाचा मुद्दा, छोट्या झाडाला एवढा सुंदर रिझल्ट आलेला आहे. बघा तरी किती छोटं झाड आहे. <clears throat> नंबर 1. आणि शेतकरी असे बोलतात की करटाल टाकल्याशिवाय आंबा येतच नाहीये, ते आम्ही सगळं प्रूव्ह करून दाखवलेलं आहे. विदाऊट करटाल आंबा काढू शकतो, करटाल सारखाच. <clears throat> ज्या महिन्यात पाहिजे त्या महिन्यात आंबा काढू शकतो. सर मला एक सांगा, किंजवडेकर सर, इथे या, इथे या जरा माझ्यावर या. <clears throat> आता हे सगळे आंबे आहेत ना, हे कधी तयार होतील सर? रेडी
हे आता एप्रिल मार्चमध्ये, मार्च एंडिंगला तयार होते.
मार्चला.
हो.
आता बघा, सेंद्रिय आंबा तुम्हाला मार्च मध्ये मिळणार.
येस.
आणि हे <clears throat> prove झालंय सर. झाड पूर्ण फिरून दाखवा जरा, आंब्याची साईज बघा, जबरदस्त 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 असं. सर हे बघा,
ढगाळ वातावरणामुळे जरा ते हे
हा वातावरण, निसर्गाचा प्रॉब्लेम आहेच, निसर्ग प्रॉब्लेम करणारच आहे आणि त्याच्यातून ही सेटिंग आहे. आता लोकांची झाडं आता मोहरतायत, आता मोहर येतोय. आपल्याकडे एवढी साईजची कैरी झालेली आहे. सुंदर असं पूर्ण झाड फिरून दाखवा सर. अशी प्रत्येक झाडं या बागेमध्ये सर झाडं किती आहेत?
90 झाडं आहेत.
90 झाडं, 90च्या 90 झाडं आलेली आहेत सर. आणि हा रिझल्ट आहे ना इंडिया ग्रो ब्रँडचा आहे, bhuastra ग्रो मॅजिक. येस, जबरदस्त.
ओके ओके ओके, पूर्ण जबरदस्त आहे. आता जरा आपण शेतकऱ्यांना भेटूया, परत एकदा मालकांनाच भेटूया की मालक काय म्हणतात बघू जरा. सर तुम्हाला काय वाटतं, जरा तुम्ही बोला 2 मिनिटं. तुम्ही <clears throat> ह्याच्या अगोदर रासायनिक करत होता, काय मिळेल ते वापरत होता, पण आता हे सेंद्रिय वापरल्यानंतर काय वाटतं तुम्हाला?
सेंद्रिय वापरल्यामुळे आता याचा रिझल्ट पण चांगला आहे आणि याचे ज्यावेळी न येणारी बाग पण यावर्षी आलेली आहे.
न येणारी बागा, ह्या बागेमध्ये काही येतच नव्हतं असं त्यांचं म्हणणं आहे, बरोबर ना?
हो हो हो.
हा, येतच नव्हतं अशा बागेमध्ये आंबे आले असं बोलतायत, काहीच नव्हतं अशी बाग त्यांनी आता फुलवलेली आहे.
त्यामुळे हो हो.
आणि फक्त इंडिया ग्रो ब्रँड वापरले काय प्रोडक्ट? Bhuastra, grow Magic मुळातून, दुसरं ओलिप लिक्विड तयार करून मुळात ओतलं 2 वेळा, दुसरं <clears throat> ज्यावेळी मोहर आला ना त्या टायमाला प्राऊड आणि ओलिप मिक्स करून दिलाय, ग्रो मॅजिकची फवारणी घेतली आणि त्याच्यानंतर आता 2 फवारण्या घेतल्या ओलिपच्या.
Bhuastra, grow magic.
एवढ्या 4 फवारणीमध्ये जर आंबे, अजून तुम्हाला काय वाटतं किती फवारण्या द्याव्या लागतील ओलिपच्या?
अजून ओलिव्हचे एक फवारणी अजून बसेल.
1 ते 2 दिलात ना सर, साईज फळाची साईज वाढवण्यासाठी नंबर 1 काम करतं ओलिप.
काहीच.
मित्रांनो तुम्हाला सांगेन, <clears throat> खरोखर तुम्ही सिरियस असाल आणि सेंद्रिय आंबा जर तुम्हाला खायचा असेल तर जरूर आम्हाला दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि तुम्ही आम्हाला फोन करायचा आहे. पुढच्या वर्षी आम्ही तुमच्या बागेत असणार आणि तुमची बाग पूर्णतः सेंद्रिय करून देणार आणि सेंद्रिय आंबा आपण खाऊ शकतो यावर्षी. ओके, सर्वांसाठी शुभेच्छा.